विश्वस्त आपले जे आहेत ते आदरणीय शरद पवार साहेब आहेत. म्हणून मला असं वाटतं की हा कार्यक्रम हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि भाऊंना मी एवढ्या शुभेच्छा देतो की कधीही नाट्यसंमेलन जसं झालं नाही आणि भविष्यामध्ये तसं होणार नाही अशा पद्धतीचं नाट्यसंमेलन आपण संपूर्ण परिसरामध्ये घ्यावं. आज आमची अजितदादांच्या अध्यक्षतेखाली एक काही बैठक झाली. अजितदादांनी देखील सांगितलं की पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणा असेल, मेघराज असेल, इथं जे जे काही सहकार्य करायचं आहे ते शासन म्हणून आम्ही नक्की करू, हा शब्द मुख्यमंत्र्यांच्या आणि देवेंद्रजींच्या वतीनं दादांनी देखील दिलेला आहे. मला आपल्या सगळ्यांना एकच विनंती करायची आहे की नाट्य संमेलनाची मी नावांचा उल्लेख मी एवढ्यासाठीच केला आहे की या नाट्य संमेलनातनं आम्ही कुठचा पक्ष मानत नाही, आम्ही नाट्य संमेलन ही चळवळ म्हणून बघतो. अशा पद्धतीचा सगळ्या नेत्यांची नावं घेतल्यानंतर लक्षात आलं असेल. म्हणजे कुठेही राजकीय परिस्थिती तिकडे उलटी सुलटी झाली ते आम्ही घेतलेले निर्णय नाट्यसंमेलनाची किंवा नाट्य परिषदेचे आम्ही बदलत नाही. हा एक महत्त्वाचा राजकीय पांडा, आपला पांडा हा महाराष्ट्राला बघायला मिळतो. आणि याचा उल्लेख मी एवढ्यासाठीच करतो की या 100व्या नाट्यसंमेलनाचे काही स्वागताध्यक्ष हे नवीन कोणी आल्यानंतर ठरलेले नव्हते, पूर्वीच ठरलेले होते. पण आम्ही एक निर्णय घेतला की जे विश्वस्त तह ह्या नाट्य परिषदेवर शरद पवार साहेब काम करतायत, राजकीय परिस्थिती कदाचित बदलली असेल, राजकारणातले रेफरन्सेस बदलले असतील, परंतु नाट्य परिषद म्हणून आपण जे ठरलं आहे तेच आपण केलं पाहिजे. आणि तीच खऱ्या अर्थानं मला असं वाटतं सांस्कृतिक क्षेत्राची परंपरा आहे. आणि म्हणून भाऊ पुन्हा एकदा मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण आखला आहे. या शुभेच्छा देत असताना हे पूर्ण संमेलन यशस्वी हो आणि जे जे कोण या ठिकाणी येतील ते हे नाट्यसंमेलन आमच्या जिल्ह्यामध्ये देखील आम्ही असं करू, अशा पद्धतीचं आदर्शवत संमेलन आपण करावं एवढीच आपल्याला विनंती करतो. काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, मी मेघराजला देखील सांगितलं आहे. शेवटी नाट्यसंमेलन हे तुमचं आहे आणि ताई मी तुम्हाला मनापासून पहिले धन्यवाद देतो, कारण शेवटी आपण सांस्कृतिक चळवळ जोपर्यंत एकत्र येऊन चालवत नाही तोपर्यंत त्या लोकांचं भलं देखील होणार नाही. आणि मराठी रंगभूमी असेल किंवा मराठी चित्रपट असतील, त्यातले पूर्वी आपण बघितलेले कलाकार याच्यातले बहुतांश सध्या काय करतायत याचा जर सर्वे केला तर फार भयावह परिस्थिती आहे. आणि म्हणून अशा नाट्यसंमेलनातनं काहीतरी पैसे शिल्लक ठेवून मग आमचे वृद्ध कलाकार असतील त्यांना पेन्शन योजना असेल, वृद्ध कलाकारांचा मेडिक्लेम असेल, जे नाटकामध्ये आपण फक्त स्टेजवर काम करणारे बघतो पण नाटकाच्या पडद्याच्या मागं जे खऱ्या अर्थानं काम करतात त्या बॅकस्टेजवाल्यांकडे आपलं दुर्लक्ष असतो, तर त्यांना देखील न्याय देण्याची भूमिका या संमेलनात होणार आहे. आणि म्हणून दोघांनाही मी असं सांगितलं आहे की आम्ही नाट्य परिषदेचे विश्वस्त म्हणजे सगळंच आम्हाला कळतं अशातला भाग नाही.
तर नाट्य परिषदेचे पदाधिकारी म्हणजे सगळंच त्यांना कळतं अशातला भाग नाही. तुमच्या बाबतीत तुम्हाला नाट्यसंमेलन करायचं आहे, ते तुम्हाला पाहिजे तसंच झालं पाहिजे या मताचा मी आहे. त्याच्यामुळे मी काहीतरी सांगतोय म्हणून हा कार्यक्रम केला पाहिजे, मी सांगतोय म्हणून हा कार्यक्रम केला पाहिजे, मी विश्वस्त म्हणून जबाबदारीनं सांगतो की असं करायची काही आवश्यकता नाही. तुमच्या जनतेला जे आवडेल, तुमच्या प्रेक्षकांना जे आवडेल आणि तुम्हाला जे परवडेल ते तुम्ही करावं, अशा पद्धतीची विनंती तुम्हाला मी करतो. कारण शेवटी आदेशानं काय आपली संस्था चालत नाही. आणि मला असं वाटतं की आम्ही विश्वस्तानी ताई कुठेही तुम्ही काय करावं काय करू नये, उलट आम्ही तुमच्यासोबत असं सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांना मी देखील सांगेन की तुमच्या भावना महत्त्वाच्या आहेत, इथले स्थानिक कलाकार महत्त्वाचे आहेत, इथल्या स्थानिक कलाकारांना न्याय देणं ही आपल्या हे नाट्यसंमेलनातली जबाबदारी आहे. आणि म्हणून कुणी काही सांगितलं तरी तुम्ही सगळे पुणेकर आहात, मला खात्री आहे की बाकीच्यांचं ऐकाल पण कराल आपल्याला पाहिजे तसंच. त्याच्यामुळं जास्त त्याच्यावर मी काही चर्चा करत नाही. पण या संपूर्ण नाट्यसंमेलनाला मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि जाता जाता अजून एक ताई सांगतो, महाराष्ट्रातल्या अनेक नाट्य परिषदेचे सदस्य मी बघितलेले आहेत. आता मला माहीत नाही मनानं एकत्र आहेत की नाही, पण निदान मी आल्यानंतर तरी सगळे एकत्र आलेले आहेत. तसंच एकत्र तुम्ही राहावं, कारण हीच काळाची गरज आहे. शेवटी राजकारणात गटतट, राजकारणामध्ये हेवेदावे मतभेद मी समजू शकतो, पण ज्या मातृसंस्थेमध्ये आपण सगळे काम करतोय ती अशीच असली पाहिजे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो आणि शेवटपर्यंत नाट्यसंमेलन होईपर्यंत ही माळ अशीच गुंफलेली राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.